पत्रकारांवर खोटे गुन्हे म्हणजे लोकशाहीची गळचेपी – डॉ. विश्वासराव आरोटे. पाचोरा शहरात गेल्या काही महिन्यांपासून अवैध व्यवसाय, जुगार, दारू, मटका आणि इतर गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत असताना स्थानिक पत्रकारांनी या धंद्याचा पर्दाफाश करण्यासाठी वेळोवेळी माध्यमातून आवाज उठवला होता. मात्र या सत्यवृत्तांकनाचा राग मनात धरून पोलिसांनी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या लोकांनी संगनमत करून या पत्रकारांवर खंडणीचा खोटा गुन्हा दाखल केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. गुन्हा दाखल झालेल्या पत्रकारांमध्ये किशोरजी रायसाकडा यांच्यासह इतर तिघांचा समावेश आहे. हे सर्व पत्रकार स्थानिक गुन्हेगारी आणि पोलिसांच्या हातमिळवणी विरोधात सक्रिय होते. यामुळे काही प्रस्थापित गुन्हेगारी मंडळी आणि पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मनात वैमनस्य निर्माण झाले आणि त्यांनी बदला घेण्यासाठी खोटा गुन्हा दाखल केला, असा गंभीर आरोप महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी केला आहे. भोला पाटील उर्फ शेखर पाटील आणि अशोक पवार यांची संगनमत. या प्रकरणात विशेष लक्षवेधी बाब म्हणजे पत्रकारांवर खोटा गुन्हा दाखल करण्यामागे शेखर उर्फ भोला पाटील या गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तीचा थेट सहभाग आहे. भोला पाटील यानंच पोलिसांकडे खोटी तक्रार देऊन पत्रकारांविरुद्ध कारवाई केली. हे संपूर्ण प्रकरण पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या संगनमतानं घडले असल्याचा आरोप पत्रकार संघाकडून करण्यात आला आहे. अशोक पवार यांसारख्यांना आम्ही उघड करण्यास वेळ लावणार नाही. ते कोणाच्या सांगण्यावरून खोटे गुन्हे दाखल करत असतील तर पत्रकार संघ गप्प बसणार नाही, असा आरोप आरोटे यांनी दिलाय. पत्रकारांवरील अन्याय सहन केला जाणार नाही, डॉक्टर विश्वासराव आरोटे यांचा विश्वास इशारा. पत्रकारांवर दाखल केलेला गुन्हा त्वरित मागे घेण्यात यावा, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा ठाम इशारा पत्रकार संघानं दिला आहे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. त्यांच्यावर खोटे आरोप लावणं म्हणजे लोकशाहीची गळचेपी आहे. पोलीस प्रशासन जर गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांच्या प्रभावाखाली काम करत असेल तर ते अत्यंत धोकादायक आहे, असंही डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी स्पष्ट केलंय. त्यांनी पुढे सांगितले की आमच्या पत्रकार बांधवांनी अवैध धंद्यांविरोधात सडेतोड भूमिका घेतली आणि 15 दिवसांपूर्वी पाचोरा पोलिसांना निवेदन दिले होते. मात्र पोलीस अधिकाऱ्यांनी त्याऐवजी गुन्हेगारांच्या दबावाला बळी पडून पत्रकारांवरच खोटे आरोप लावले. हा प्रकार आम्ही कदापि सहन करणार नाही. मुख्यमंत्र्यांकडे तक्रार, पोलीस अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाईची मागणी. या प्रकरणाची गंभीर दखल घेत महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ आणि संबंधित पत्रकारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्याकडे लेखी तक्रार सादर केली असून संबंधित पोलीस निरीक्षक अशोक पवार यांची तात्काळ बदली करावी, भोला पाटीलवर कायदेशीर कारवाई करावी आणि पत्रकारांवर दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घेण्यात यावेत, अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे.
आमच्या अंगात शेतकऱ्यांचं रक्त आहे. जर वेळ आली तर आम्हाला दोन हात करण्यासही आम्ही मागे हटणार नाही, असं म्हणत डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी आंदोलनाचे संकेत दिलेत. सार्वजनिक संताप वाढतोय, पत्रकार संघ एकवटला. या संपूर्ण प्रकारामुळे पाचोरा शहरात आणि जिल्हाभरात पत्रकारांमध्ये तीव्र संतापाचं वातावरण पसरलं असून सर्व पत्रकार संघटना एकवटत आहेत. पत्रकारांवर अन्याय झाल्यास आम्ही संपूर्ण राज्यात तीव्र आंदोलन उभारू. अशोक पवार व भोला पाटील यांच्यावर गुन्हा दाखल होईपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा निर्धार पत्रकार बांधवांनी व्यक्त केलाय. न्यायासाठी लढा सुरू आहे, सत्य मूक होत नाही आणि पत्रकारांच्या आवाजाला कुठलाही दबाव गप्प बसू शकत नाही, हे लवकरच सिद्ध होईल. DSP news live Jalgaon bureau chief Hamid Tadvi.
खरं तर या घटनेचा मी राज्य पत्रकार संघाच्या वतीने निषेध व्यक्त करतो. चुकीच्या पद्धतीने पत्रकारांवर खंडणीचे आरोप करून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर अशा अधिकाऱ्याची आम्ही गय करणार नाही. कारण मात्र कोणत्याही प्रकारची यांची न दाखल करता तातडीने का गुन्हा दाखल केला, तो तातडीने मागे घ्यावा. आमच्या पत्रकारांची त्यांनी माफी मागावी, अन्यथा या अधिकाऱ्याला जसा जळगाव जिल्ह्यातील सुपेकर अधिकाऱ्याचा पत्रकारांनी भांडाफोड केला तसा या अशोक पवारचा भांडाफोड करायला आम्हाला वेळ लागला. 36 अशोक पवार यांना मागे पुढे करायला आम्ही देखील घाबरणार नाही. हा त्यांनी दाखल केला तो काय लायकीचा आहे, त्याची लायकी तरी आहे का? तो अवैध धंदे करणार आहे, जुगार मटका धंदा चालवणार आहे, त्याची बाजू घेऊन खोटे गुन्हे दाखल करता का? कराल तर रस्त्यावर उतरून मग वेळ प्रसंगी दोन हात करण्याची आमची ताकद आहे. हा शेवटचा इशारा देतो. त्यामुळे चुकीचे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना सूचना आणि विनंती करतो, असे चुकीचं काम करू नका. कारण पोलीस आणि पत्रकार आणि वकील हे तीन घटकाला या समाजामध्ये मान आहे. कारण पोलीस, पत्रकार, वकील यांना सन्मान मिळाला जातो आणि आपणच आपल्यामध्ये कशाला हे करतात. पोलीस, पत्रकार, वकील एकत्र राहिले तर या समाजाला देखील आनंद वाटतो. त्यामुळे माझी या पोलीस यंत्रणेला विनंती राहील, खोटे गुन्हे मागे घ्या आणि माझ्या पत्रकारांची त्या पोलीस अधिकाऱ्यांनी माफी मागावी, अन्यथा त्या निगरट अधिकाऱ्याची गडचिरोलीला का बदली करू नये अशी आमची राज्य पत्रकार संघाची मागणी राहील. यापुढील काळात देखील चुकीचे काम करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याची गय केली जाणार नाही असं आम्ही राज्य पत्रकार संघाच्या वतीने त्यांना सणसणीत इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय बाबासाहेब.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.